नमस्कार, मी तन्मय केतकर. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण सातबाराची थोडक्यात माहिती घेतली होती. त्यात आपण बघितलं होतं की सातबारा उतार्यावर एखाद्या जमिनीचं क्षेत्रफळ हे हेक्टर, आर आणि प्रति असं दर्शवण्यात येतं. तर ह्यातील प्रति हा जो भाग आहे हा गुंठ्याचा दहावा भाग असतो. आर म्हणजे गुंठा. आता एक गुंठा म्हणजे नक्की किती, तर तेहतीस फूट बाय तेहतीस फूट आकाराचा जमिनीचा तुकडा म्हणजे गुंठा. आता गुंठा हा शब्द कसा रूढ झाला त्याची सुद्धा एक गंमतशीर गोष्ट आहे. भारताच्या मोजणीचं काम जेव्हा ब्रिटिशांनी सुरू केलं तेव्हा गुंटर नावाच्या अधिकाऱ्याला ते जमीन मोजण्याचं काम दिलं आणि त्या गुंटर अधिकाऱ्यांनी तेहतीस फूट लांबीच्या गुंटर चेननी सबंध भारताची मोजणी केली. त्यामुळे साहजिकच तेहतीस बाय तेहतीस, तेहतीस बाय तेहतीस असे ते जमिनीचे तुकडे मोजले गेले आणि गुंटर चेननी मोजला गेलेला जमिनीचा तुकडा म्हणून त्याला गुंठा असं नाव प्रचलित झालं. गुंठ्याच्या पुढे आपण आलो की डायरेक्ट हेक्टर येतं. एक हेक्टर म्हणजे शंभर गुंठे. आपल्या बोलीभाषेत जे आपण एकक वापरतो एकर, ते सातबाऱ्यावर कुठेही दर्शवण्यात येत नाही. तर एक एकर म्हणजे किती, तर एक एकर म्हणजे चाळीस गुंठे किंवा एक हेक्टर म्हणजे अडीच एकर असं ते साधारण जमिनीचं एकक आहे. आज आपण सातबारावर जमिनीचं क्षेत्रफळ कसं लिहितात याची थोडक्यात माहिती घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.